भोकर येथून उमरीकडे जात असलेल्या चार चाकी वाहनाच्या चालकाचा ताबा सुटला व ते वाहन पुलावरून नदीत पडल्याने तिघांचा जागीच मृत्यू झाला असून गंभीर जखमींना पुढील उपचारासाठी नांदेड येथे नेत असताना दोघींचा मृत्यू झाला आहे, तर एक जण गंभीर व चार जण किरकोळ जखमी झाले आहेत. घटनेची सविस्तर माहिती अशी की भोकर येथील एका नातेवाईकाच्या मुलीच्या वाढदिवसाच्या कार्यक्रमात उपस्थित राहून तेलंगणा राज्यातील नवीपेठ येथे चार चाकी वाहनाने दिनांक आठ फेब्रुवारी रोजी दहा जण परत जात असताना त्या वाहनाच्या मालकाचा ताबा सुटला व रात्री अकरा वाजताच्या दरम्यान भोकर उमरी रस्त्यातील हळदा मोघाळी तालुका भोकर या गावाच्या मधील शिवारात असलेल्या तलावाच्या नदीवरील पुलावरून ते वाहन नदीत कोसळले. रात्रीची वेळ व नाल्यात पाणी असल्याने त्या वाहनातील प्रवाशांना बाहेर काढण्यासाठी त्यातील काही जणांनी आरडाओरड केल्याने शेतकरी नागरिक हे मदतीसाठी धावून आले व सदर अपघाताची माहिती भोकर पोलिसांना कळवली असता घटनास्थळी पोलीस निरीक्षक सुभाषचंद्र मरकड, महिला सहाय्यक पोलीस निरीक्षक कल्पना राठोड, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक दिलीप जाधव, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक संभाजी देव कांबळे, जमादार रवी मुधोळ, police constable Lahu Rathod, police चालक मंगेश क्षीरसागर व सामाजिक कार्यकर्ते जुनेद पटेल, सुलेमान शेख, शाहरुख खान यांची टीम घटनास्थळी पोहोचली व तेथे उपस्थित असलेल्या नागरिकांच्या मदतीने जखमींना त्या वाहनातून बाहेर काढले. पाण्यामुळे गुदमरून त्यातील सविता श्याम भालेराव, प्रीती परमेश्वर भालेराव दोघीही राहणार रेणापूर तालुका भोकर व सुशील मारुती गायकवाड राहणार रामखडक तालुका उमरी या तिघांचा जागीच मृत्यू झाल्याचे निदर्शनास आले. जखमींना भोकर येथील शासकीय ग्रामीण रुग्णालयात आणले असता उपस्थित वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सागर रेड्डी व त्यांच्या मदतनीस परिचारिकांनी तात्काळ प्रथमोपचार केला. तसेच गंभीर जखमी झालेल्या रेखाबाई परमेश्वर भालेराव, अंजनाबाई ज्ञानेश्वर भालेराव, श्याम तुकाराम भालेराव तिघेही राहणार रेणापूर तालुका भोकर यांना पुढील अधिक तपासासाठी नांदेड येथे रवाना करण्यात आले. परंतु नांदेड येथील शासकीय रुग्णालयात पोहोचण्यापूर्वी दोघींचा रस्त्यातच मृत्यू झाल्याचं तेथील डॉक्टरांनी घोषित केले व गंभीर जखमी श्याम तुकाराम भालेराव त्यांच्यावर नांदेड येथे उपचार सुरू आहेत. तसेच जखमी दत्ता ज्ञानेश्वर भालेराव, प्रितेश परमेश्वर भालेराव, सोहम ज्ञानेश्वर भालेराव, ज्ञानेश्वर तुकाराम भालेराव सर्वजण राहणार रेणापूर तालुका भोकर यांच्यावर भोकर येथील शासकीय ग्रामीण रुग्णालयात उपचार करण्यात येत आहे. मयत व जखमी सर्वजण हे एकच कुटुंबातील असून मयतातील तीन महिला या सख्ख्या जावा आहेत. सदरील दुर् दुर्दैवी अपघातात एकाच गावातील पाच जणांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याने रेणापूर गावातील शोककळा पसरली आहे. उत्तरीय तपासणीनंतर मयतांवर आज दिनांक नऊ फेब्रुवारी रोजी मयत पाच जणांच्या पार्थिवावर रेणापूर तालुका भोकर येथे अंत्यसंस्कार करण्यात येणार असल्याची माहिती नातेवाईकांनी दिली आहे. शासकीय ग्रामीण रुग्णालय भोकर येथील भाजपा उत्तर नांदेड जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट किशोर देशमुख यांनी भेट देऊन जखमींना विचारपूस करून जखमींवर योग्य उपचार करण्याच्या सूचना संबंधितांना दिल्या. महाराष्ट्र वाईब न्यूज प्रतिनिधी सखाराम क्षीरसागर, नांदेड.